नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बनवणार आहे सोयाबीनची भाजी. तर त्यासाठी मी सोयाबीन एक दहा मिनटं झालं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं. तर ही छान असं भिजले, दहा मिनटं झाले मी भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये. तर जास्त मी कुठलंच काय साहित्य घेतलेलं नाही आणि पेस्ट पण ह्याची केली नाही. बारीक चिरून कांदा घेतला आहे, दोन कांदा, दोन टमाटी, थोडंसं अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे मी. आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी तेल ओतून घेतलंय. तेल पण चांगलं तापलेलं आहे. एक चमचा जिरे टाकून घेतली, मोहरी, जिरे मोहरी छान असे तडतडले. आपण आता कांदा टाकून घेऊया. तर कांदा आपल्याला छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आता तेलामध्ये. तर कांदा छान असा लाल झालेला आहे. हे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी, ह्याची पेस्ट केलेली, ही पण आपल्याला ह्याच्यात तळून घ्यायची आता. तर ही पण मिश्रण चांगलं तेल सुटूस तर भाजलं गेलेलं आहे तेलात. थोडासा कढीपत्ता टाकते आणि टमाटर आता टाकून घेते मी. टमाटर जर अगोदर टाकलं तर बाकीचं तळलं जात नाही चांगलं, म्हणून टमाटर मी शेवटी घेतलेलं आहे. तर आता टमाटर पण छान असं तेलामध्ये तळलं गेलेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे टमाटर. दोन मिनिटं मी झाकून ठेवलेलं आहे ह्याला. तर आपण ह्यात आता थोडंसं मसाले टाकून घेऊया. तर ह्यात मी थोडीशी हळद टाकली, एक चमचा धने पावडर घेतली, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल चटणी. तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचे. एक मोठा चमचा भरून मी काळं तिखट म्हणजे इसूर घेतलेला आहे. छान असं आता मिक्स करून घेते ह्यात. आता ही सोयाबीन मी पाणी काढून घेतलेलं आहे सगळं पिळून, हे ह्यात टाकून घेते. आता छान असं मिक्स करून घेते. थोडंसं पाणी ओतून घेते ह्यात मी. तर ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, छान असं मिक्स करून घेते. तर बघा छान असं सोयाबीन पण शिजले आहे, सोयाबीनची भाजी पण तयार झालेली आहे. एक पाच मिनिटं मी उकळून घेतले. तर साध्या सोप्या पद्धतीने मी बनवले डब्यासाठी. तर तुम्ही ही अशा प्रकारे सोयाबीनची रस्सा भाजी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.